नाही तर पुणे शहरामधील नगर पथ विक्रेते यांच्या संदर्भात व जे चर्मकार बांधव लोकांची सेवा करतोय रस्त्यावर बसून त्यांच्यासाठी हा लढा उभा केलेला आहे. दोन हजार चौदाचा जे नियम आहे, जे केंद्र शासनाचा जी आर आहे की दर पाच वर्षाला बायोमेट्रिक सर्वेक्षण करण्यात यावे, असा जी आर असतानाही पुणे महापालिकाचे आयुक्त ह्या जी आरची द दखल घेत नाही. पुणे शहरामध्ये जे रस्त्यावर बसून कष्ट करतो गठाई कामगार, जे लोकांचे चप्पल बूट शिवून हा लोकांची सेवा करत असतानाही यांचं साहित्य उचलून नेत आहेत. जे महाराष्ट्र शासन चर्मकार बांधवांना स्टॉल देत आहेत, पुणे महापालिका ते स्टॉल उचलून नेत आहेत. गेल्या दोन जानेवारीला पुणे महापालिकामध्ये एक उपोषण केलं होतं, त्याच्यामध्ये आयुक्तांनी एक पत्र दिलं होतं आपल्याला की एक का दोन महिन्यात बायोमेट्रिक सर्वेक्षण करण्यात येईल, नगर पथ विक्रेत्यांचं, चर्मकार बांधवांचं असं बायोमेट्रिक सर्वेक्षण करण्यात येईल, पण आतापर्यंत सर्वेक्षण करण्यात आलेलं नाही. पुणे महापालिकाचे जे हद्द आहे, केंद्र शासनाचा असा जी आर असूनही दर पाच वर्षाला बायोमेट्रिक सर्वेक्षण करायचं आहे, तरी पुणे महापालिका सर्वेक्षण करत नाही. चर्मकार बांधवावर जे होणारा अन्याय अत्याचार आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हा थांबाव अशी पत्रकार बांधवांना मी विनंती करत आहे. सोशल मीडिया असू द्या, करंट मीडिया असू द्या, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू द्या, आपल्या याच्या माध्यमातून आपण हा महापालिकेपर्यंत संदेश पोहोचवणार. आज इतके सहा महिने उलटून गेले असतानाही पुणे महापालिकांनी सर्वेक्षण केलं नाही. नऊ तारखेला मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलंय आम्ही की पुणे महापालिकाला गेटला लॉक मारून बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल.
असं नऊ तारखेला मुख्यमंत्र्यांनाही पत्र दिलंय, महापालिकांना पत्र दिलंय, पोलीस कमिशनरांना पत्र दिलंय की येत्या उद्याच्या सोळा तारखेला पुणे महापालिकाच्या गेटला कुलूप मारून बेमुदत अमर उपोषण करण्यात येईल, अशी भूमिका रिपब्लिकन चर्मकार महासंघाच्या वतीने करण्यात आली.
किती चर्मकार आहात तुम्ही एकूण?
पुणे शहरामध्ये कमीत कमी दहा हजार लोक आहेत.
आणि उपोषणाला किती बसणार आहेत?
उपोषणाला मी स्वतः एकटा बसणार आहे.
याच्या अगोदर काय सर्वे झालेला आहे का?
दोन हजार चौदा मध्ये सर्वेक्षण झालेले.
किती त्यावेळेस निघाले होते?
चर्मकार बांधव का आपले पथ विक्रेते बी,
नाही, जे आता तुम्ही दहा हजार सांगितले त्याच्यापैकी
त्याच्यामध्ये साडेतीनशे लोकांचं सर्वेक्षण केलेलं आहे.
फक्त
हा, आणि बिलं शंभर लोकांहून बी कमी दिलेले, बाकींचे लायसन बाद केले.
स्टॉल आता किती जणांना देण्यात आले?
स्टॉल पुणे शहरामध्ये शासनाने पन्नास एक लोकांना स्टॉल दिलेले.
हं.
शासनाने का कॉर्पोरेशन?
शासनाने सामाजिक न्याय विशेष विभागातर्फे स्टॉल मिळतात.
कॉर्पोरेशनने नाही.
तर आमची मागणी हेच आहे की तुम्ही चार बाय पाचचे स्टॉल नाही ठेवायला परमिशन देत, तर या गठाई कामगारांना ऊन वाराचं संरक्षण घेण्यासाठी त्यांना तीन बाय चारचं परमिशन द्या. पुणे शहरामध्ये इनलिगल स्टॉल एक लाख वीस हजार बावीस आहेत,
एक लाख
वीस हजार बावीस.
हे हे कुठून फिगर काढले?
मी गेल्या इलेक्शनमध्ये उभा होतो नगर पथ विक्रेत्यांच्या, ज्या टायमावर नगर पथ विक्रेते पंधराही वार्डमधून निवडून यायची संधी होती, तर त्या सर्वेक्षणाच्या दौरानी मला हे माहिती मिळाली.
हे इलिगल आहेत एक लाख वीस हजार. हे अनधिकृत आहे का?
ते इन लीगली बावीस हजार आहेत, त्याच्यामध्ये अकरा हजार बाद केले,
हां, बावीस मधून अकरा बाद केले.
बाद केले. हे कोणाच्या दयाधर्माने चालतात? नगरसेवक, आमदार, खासदार यांच्या दयाधर्माने चालतात. पण चर्मकार बांधव हा लोकांचे चप्पल शिवतोय, तर यांना का ठेवायला परमिशन देत नाही?
आपल्या महासंघाचे किती सभासद आहेत?
महासंघाचे पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये साडेतेरा हजार लोक आहेत.
साहेब, आत्ताच चर्मकार महासंघाचा मेळावा झाला तुमचा आत्ता मागच्या या चार दिवसापूर्वीच भोसरीमध्ये
भोसरीमध्ये बबनराव घोलपांचा,
लांडगे सभा सभागृह, मग तिथे काय असं आपण काय बोलणं चालू झालं का आपलं काय?
त्यांचं आम्हाला पटत नाही, आमचं त्यांना पटत नाही. ते राजकारणातले आहेत, आम्ही आम्ही समाजकारणातले.
आम्ही मी माझ्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला का कुठल्याही चर्मकार बांधवांना अशी टोकाची भूमिका घ्यायला परमिशन देत नाही. मी स्वतः टोकाची भूमिका घेईन, पण त्यांना घेऊ देणार नाही.
मग तुम्ही समाविष्ट लोकांना करून घ्या ना अजून जास्त, म्हणजे तुमचा हे होईल ना.
माझी संघटन पाच लोकांमध्ये उभी झाली होती, आज तेरा हजार लोकांमध्ये आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये एक लाख पंचेचाळीस हजार सभासद आहेत
महासंघाचे.
महासंघाचे.
मग तो संघ वेगळा आहे का?
तो संघ वेगळा आहे.
त्याच्यामध्ये कांबळे होते ना, कांबळे आयोजक, हा ज्ञानेश्वर कांबळे, हा
ज्ञानेश्वर कांबळे, हा ते बबनराव घोलपच्या संघटनेमध्ये आहे.
बरं.
महानगरपालिकेने काय तुम्हाला लेखी काय दिले का, काय सांगितलं?
महापालिकाने आम्हाला लेखी उत्तर असं दिलं की आम्ही केंद्र शा मुंबई मंत्रालयात एक पत्रव्यवहार केलेला आहे बायोमेट्रिक संदर्भात. तर महापालिकाला जे पत्र आहे जे त्यांनी पाठवलेलं आहे त्यांचं आतापर्यंत उत्तर नाही. मी नऊ तारखेला स्वतः मंत्रालयात जाऊन ते एक पत्र आणलेलं आहे की तुम्ही तुमच्या स्तरावर सर्वेक्षण करावे, असं मंत्रालयातलं पत्र आहे.